औरंगाबाद पूर्व विधानसभा मतदार केंद्रावर पैसे वाटप प्रकरणी आता जलील यांच्या तक्रारीची निवडणूक आयोगाकडून दखल घेण्यात आलेली आहे. जलील यांच्या तक्रारीवर पुढच्या महिन्यात सुनावणी होणार आहे. औरंगाबाद पूर्व विधानसभा मतदान केंद्रावर पैसे वाटप करण्यात आला असल्याचा आरोप Imtiaz Jaleel यांनी केला होता आणि या आरोपाला आता निवडणूक आयोगाकडून या आरोपाची दखल घेण्यात आलेली आहे. जलील यांच्या तक्रारीची निवडणूक आयोगाने दखल घेतली आहे आणि त्यांच्या तक्रारीवर पुढच्या महिन्यात सुनावणी केली जाणार आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी विजय चिडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. विजय, Imtiaz Jaleel यांनी जी तक्रार केली होती की औरंगाबाद पूर्व विधानसभा मतदान केंद्रावर पैसे वाटप करण्यात आले, याची आता निवडणूक आयोगाकडून दखल घेण्यात आलेली आहे. विजय,
नक्कीच जान्हवी, जर बघितलं छत्रपती संभाजीनगरच्या पूर्व मतदारसंघामध्ये जे आहे ते अतुल सावे यांनी पैसे वाटल्याचा आरोप जो आहे तो Imtiaz Jaleel यांनी केला होता आणि त्यामुळे माझा पराभव झाला असं देखील त्यांनी म्हणलं होतं. अनेक लोकांच्या, मुस्लिम लोक जे आहेत त्यांच्या बोटावरती शाई लावून मतदान देखील रोखण्याचा तक्रारी त्यांनी नमूद केलं होतं. त्यामुळे निवडणूक आयोगाकडे जी आहे ती त्यांनी तक्रार केली होती. या तक्रारीवरती जिल्हाधिकाऱ्यांनी एक पथक तयार करण्यात आलं होतं, कमिटी तयार करण्यात आली होती. कमिटीची जी आहे ती काल सुनावणी पार पडली आहे आणि महत्वाची सुनावणी जी आहे त्यामध्ये Imtiaz Jaleel यांनी ते फोटोग्राफ आणि त्या ठिकाणी पैसे वाटप होणारा जे व्हिडिओ जे आहे ते पुरावेसहित सबमिट केलेले आहे. त्यामुळे आता यावरती डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये जी आहे ती सुनावणी देखील ठेवण्यात आलेली. त्यामुळे आता उमेदवार अतुल सावे यांच्यावरती काही निवडणूक विभाग कारवाई करतं का हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
जी अगदीच धन्यवाद विजय, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. जलील यांच्या तक्रारीची निवडणूक आयोगाकडून आता दखल घेण्यात आलेली आहे आणि यांच्या तक्रारीवर पुढच्या महिन्यात सुनावणी घेतली जाणार आहे. औरंगाबाद पूर्व विधानसभा मतदान केंद्रावरती पैसे वाटप करण्यात आले होते अशी तक्रार Imtiaz Jaleel यांनी केली आणि त्याचमुळे आपला पराभव झाला असल्याचं देखील Imtiaz Jaleel म्हणाले होते. त्यांच्या या तक्रारीची निवडणूक आयोगाकडून दखल घेण्यात आलेली आहे. या तक्रारीवर पुढच्या महिन्यात सुनावणी केली जाणार.